Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
मित्र, 2014ला आपण या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकार आपल्या मतातून निर्माण झालं. या ठिकाणी तळागाळातल्या मुदखेडमध्ये राहणाऱ्या लोकांना घरकुल असेल, शौचालय असेल, यासारख्या असंख्य मूलभूत सुविधा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर नरेंद्रभाई मोदीच्या सरकारने केलंय. मी त्यांच्या खोलामध्ये जाणार नाही, परंतु एक गोष्ट या ठिकाणी निश्चितपणाने सांगतो, मुद्दामून या ठिकाणी बोलतो की काँग्रेसवाले गावामध्ये आणि वस्तीमध्ये जाऊन दलित समाजाला आणि मुस्लिम समाजाला भेडवण्याचं काम करतायत. ते असं सांगतायत की मोदीने जर 400 पार केले तर या देशाचं संविधान बदललं जाईल. मला त्या काँग्रेसवाल्यांना सांगायचं आहे, तुम्हाला आताच निवडणुकीमध्ये बाबासाहेबाबद्दल पुळका कसा आला हो? 1978ला या राज्यातल्या, या देशातल्या कुठल्याच आंबेडकरवाद्यांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या अशा प्रकारची मागणी केली नव्हती. परंतु शरद पवारच्या नावाच्या कळीच्या नारंग मुनीनं या महाराष्ट्रामध्ये मतावर डोळा ठेवून या ठिकाणी डॉक्टर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव दिलं आणि काढून घेतलं. याचा परिणाम काय झाला? दलित आणि सवर्णामध्ये या ठिकाणी दुही माजली. आमच्या दलित समाजावर गावागावामध्ये अन्याय अत्याचार झाला. आमच्या आया बहिणीच्या आबरू लुटल्या गेल्या, आमच्या माणसांना कापलं गेलं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी नव्हती, तर या देशामध्ये, या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, हे मला काँग्रेसवाल्याला सांगायचं आहे. अरे, या देशावर 2014ला ज्यावेळेस नरेंद्र मोदीचं सरकार आलं, त्यावेळेस नरेंद्रभाईने मोदींनी संसदेमध्ये सांगितलं, "मैं जो कुछ भी हूँ, एक चाय वाला इस देश का प्राइम मिनिस्टर बन गया, वो बाबा साहेब आंबेडकर के आशीर्वाद से बना, असं या ठिकाणी संसदेत सांगितलं. काँग्रेसच्या एकाही नेत्यामध्ये अशी हिंमत नाही विदेशामध्ये जाऊन "मैं बुद्ध के भूमि से आया हूं" असं म्हणायची. ही हिंमत फक्त दाखवू शकतात ही नरेंद्र मोदी. काँग्रेसवाल्यांना मला विचारायचं आहे, इंग्लंडचं घर बाबासाहेबांचं तुम्ही 75 वर्षामध्ये का विकत घेतलं नाही? मित्रो, भारतातले दलित समाजाची लोक शिक्षणासाठी जेव्हा इंग्लंडमध्ये जातात, त्यावेळेस पंतप्रधान मोदीच्या सरकारनं घर घेतलं, त्या घरी जाऊन अभ्यास करतात आणि ते घर इंग्लंडमध्ये भारताचं राष्ट्रीय स्मारक म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. मुंबई आणि पुणे हायवे, 19 किलोमीटरचा हायवे करोडो रुपये राहून महू या गावाहून नेण्याचं काम नरेंद्र मोदीच्या सरकारने केलं. हा हायवे का नेला? मुंबई आणि गोव्याला विदेशातले पर्यटक येतात, ते पर्यटक बाबासाहेब आंबेडकराला नतमस्तक झाले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर कोण आहे हे जगातल्या पर्यटकांना कळलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांच्या जन्मस्थळाला या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा अ दर्जा दिला आणि नॅशनल हायवे हे महू या गावाहून नेला. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण या ठिकाणी झालं, त्या चैत्यभूमीला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा मोदी सरकारने दिला. मित्रो, आमचे रासू गवई नावाचे लीडर दलित समाजाचे होते. काँग्रेसमध्ये राहून त्यांचं देहावसान झालं. ते मरेपर्यंत म्हणत होते की दीक्षाभूमीला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा द्या. दीक्षाभूमी या देशातल्या आणि या राज्यातल्या बौद्धांची काशी आहे मित्र. त्या काशीला या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा मागितला, परंतु काँग्रेसवाल्यांनी दिला नाही. त्या दीक्षाभूमीला तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याचं काम या ठिकाणी नरेंद्र मोदीच्या सरकारनं केलंय मित्र. तेव्हा काँग्रेसवाल्यांना मला जबाब विचारायचा आहे, अरे कोण्या तोंडाने तुम्ही घटना बदलण्याची भाषा करता? ज्याचा राज्य घटनेवर विश्वास नाही, ज्याचा बाबासाहेबावर विश्वास नाही, असेच लोक घटना बदलते असं म्हणू शकतात. घटनेची एवढी चौकट मजबूत आहे की घटना या देशात कधीच बदलली जाऊ शकत नाही. गेली 70 वर्ष आपला देश जो आहे तो एक संघ राहण्याचं कारण जर जो कुठला असेल तर त्याचे कारण म्हणजे भारताचं संविधान आहे. हे संविधान केव्हाच बदलू शकत नाही. परंतु काँग्रेसवाल्यांची नीती आहे. काय नीती आहे? भेडवा आणि मतं घ्या, भेडवा आणि मतं घ्या. दलिताला सांगायचं त्या ठिकाणी भाजप सत्तेत आले तर घटना बदलते. मुस्लिमांना सांगायचं भाजप सत्तेत आले तर समान नागरिक कायदा होतो. परंतु मित्रो, गेल्या 10 वर्षापासून या देशात नरेंद्र मोदींचं सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनं धर्म आणि जातीच्या पलीकडे जाऊन सगळ्याचसाठी, सगळ्याच वर्गातल्या लोकांसाठी या ठिकाणी काम केलेलं आहे. तेव्हा मित्रो, आपल्याला सर्वांना माननीय खासदार साहेबांना ऐकायचं आहे. तुमच्या जास्तीचा वेळ न घेता, भूलतापाला बळी न पडता, घटनेची धमकी दाखवणाऱ्याला भीक घालू नका, त्यांना लाथाळून टाका आणि येत्या 26 तारखेला कमळ या चिन्हावर आपलं अमूल्य मतदान करून भारतीय जनता पार्टीचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना निवडून द्या आणि नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करा, एवढीच आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो आणि माझ